नमस्कार, मी आनंदी अवघडे, महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक फेडरेशन CITU तसेच महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक कृती समिती यांच्या वतीनं मी महाराष्ट्रातल्या सर्व आशा व गटप्रवर्तक भगिनींना आवाहन करू इच्छिते की नुकताच आपण जो संप 12 जानेवारीपासून आपण जो बेमुदत संप केला आणि 1 मार्चला आपण हा संप तात्पुरता स्थगित केलेला आहे. या संपाबद्दल बऱ्याच भगिनींच्या मनात थोडीशी साशंकता आहे की संघटनेनं माघार घेतली, महिलांना काय मिळालं नाही. या सगळ्या शंका मनात असल्यामुळं थोडा उशिरा का होईना पण मी ही तुमच्या माहितीसाठी आपण व्हिडिओ करून टाकत आहोत. भगिनीनो, जरी आपल्याला आत्ता आपण GR हातात न घेता जरी आपण हा संप केला असला तर हेच त्याचं मुख्य कारण आहे की एक पहिलं कारण आहे ते आपल्या आशा व गटप्रवर्तक भगिनींना महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी कामावरून काढून टाकण्याच्या ज्या नोटीस आल्या आणि त्यामुळे एक दबाव सर्वत्र महाराष्ट्रभर सर्वत्र एक निर्माण झाला आणि त्यामुळं काही गटप्रवर्तक व काही आशा या कामावर रुजू व्हायला निघाल्या होत्या आणि त्यामुळं मग थोडासा आपण विचार करून एक पाऊल मागं जाण्याचं ठरवलं. हे सुद्धा सरकारनं पाऊल उचललं. याचं मुख्य मुख्य कारण आहे ते म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्व आशा व सर्वच गटप्रवर्तक या आत्ताच्या संपामध्ये सहभागी नव्हत्या. मागच्या संपामध्ये सर्वच्या सर्व आशा व गटप्रवर्तक संपात होत्या, परंतु या आत्ताच्या 12 जानेवारीपासून झालेल्या संपामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व आशा व गटप्रवर्तक संपात सहभागी नव्हत्या. याची नोंद आपण सर्वांनी घेतली पाहिजे आणि म्हणूनच आपल्याला GR हातात आपल्याला पाहिजे होता तो आपल्याला मिळाला नाही आणि त्यामुळं आपल्या सर्व आशा व गटप्रवर्तक संपात नसल्यामुळंच सरकारनं सुद्धा आपल्याला नोटीस देण्याची धाडस केलं. जर आपण 100% संपात असतो तर सरकारनं आपल्याला नोटिसा देण्याचं धाडस केलं नसतं. तर आपण सगळ्यांनी आत्मचिंतन करायला पाहिजे की आशा व गटप्रवर्तक या 100% संपात नव्हत्या आणि म्हणून सरकारनं सुद्धा आपल्यावर दडपशाही निर्माण केली आणि म्हणून आपल्याला हे पाऊल मागं घ्यावं लागलेलं आहे. तरीसुद्धा आपण हे पाऊल मागं घेताना ठोस काही आपण हातात घेता येते का याची एक खात्री झाल्यानंतरच आपण हे आंदोलन मागं घेतलेलं आहे. यामध्ये doctor DL Karad, doctor comrade Vinod Nikole, माजी आमदार जीवा पांडू गावित, हे सगळे या सगळ्यांनी जे शिष्टमंडळ सरकारबरोबर शिष्टमंडळात जाऊन सरकारबरोबर चर्चा केली, यामध्ये सरकारनं तुम्ही संप मागं घ्या, आम्ही GR काढतोय किंवा आम्ही आशांचं आणि गटप्रवर्तकांचं मानधन वाढवतोय असे एक ठोस आश्वासन 5 मंत्र्यांच्या समोर मुख्यमंत्र्यांनी आपल्याला दिले आणि त्याचं लेखी प्रोसिडिंगसुद्धा आपल्याला मिळणार आहे.
आणि हे लेखी प्रोसिडिंग मिळेपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये आशा व गटप्रवर्तकांचं जे आंदोलन सुरू आहे ते आपण सुरू ठेवलेलं आहे. ते लेखी प्रोसिडिंग मिळाल्याशिवाय आपण ते आंदोलन मागं घेणार नाही. आणि त्यामुळं आझाद मैदानावरचं आंदोलन जरी संपलं असलं तरी नाशिक या ठिकाणी जे आंदोलन सुरू आहे ते आंदोलन मात्र सुरू आहे. ठोस आपल्याला लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय ते नाशिकचं आंदोलन हे मागं घेतलं जाणार नाही. त्यामुळं महाराष्ट्रातल्या सर्व आशा व गटप्रवर्तक भगिनींनी एका बाजूला कामाला सुरुवात करा, दुसऱ्या बाजूला कामाला सुरुवात करताना संघटनेवर किंवा कृती समितीवर नाराज न होता मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टीचं आत्मपरीक्षण करून आपण लवकरात लवकर GR काढण्यासाठी याचा आपण सरकारकडे पाठपुरावा करतोय, याचा मात्र विश्वास तुम्ही बाळगावा व आपल्या कामाला सुरुवात करावी. कृती समिती व आशा गटप्रवर्तक फेडरेशन CITU तुमच्या पाठीशी आहे. कोणावरही अन्याय होणार नाही आणि आपला GR आहे तो सरकारकडून मिळवून घेऊच याची खात्री बाळगावी. आपण जे जे आंदोलन केलं, जो सरकारवर दबाव निर्माण केला आझाद मैदानवर आंदोलन करून, आणि त्यामुळंच विधानभवनात माननीय अजित पवार अर्थमंत्री व मुख्यमंत्री यांना विधानभवनात घोषणा करायला लागलेली आहे आणि या गोष्टीचं सुद्धा प्रोसिडिंग झालेलं आहे. त्यामुळं ह्या ह्या जी त्यांनी जी वाढ जाहीर केलेली आहे ती त्याचा GR त्यांना काढावाच लागेल, एवढी हमी आम्ही तुम्हाला सरकारच्या वतीनं आणि संघटनेच्या वतीनं देतोय. त्यामुळं कोणीही नाराज न होता आपण आपलं काम करायला सुरुवात करावी आणि कृती समिती आणि आपल्या संघटना व आपल्या संघटनेचे पुढारी हे सरकारकडे पाठपुरावा करतील याची नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी, एवढं आवाहन मी आपल्याला करते. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.